आणि सुरुवात करणार आहोत आफ्रिकेतून येणाऱ्या बातमीपासून. मोझांबिक हा आफ्रिकेतला छोटासा देश इदाई चक्रीवादळानंतर आलेल्या पूरस्थितीशी झगडतोय. वादळ संपून सहा दिवस उलटले असले तरी काही लाख लोकवस्तीचा हा देश जवळपास अख्खाच्या अख्खा पाण्याखाली गेलाय. सगळीकडे ही अशी परिस्थिती आहे. शेकडो लोक आतापर्यंत मरण पावलेत आणि लाखो विस्थापित झालेत. वादळ शमेपर्यंत इथे मदत पाठवणं सुद्धा शक्य नव्हतं, पण अथक प्रयत्नांनी अखेर आंतरराष्ट्रीय मदत इथे पोहोचायला लागली. यात सगळ्यात आधी दक्षिण आफ्रिकेची काही विमानं इथल्या एका कोरड्या बेटावर उतरली. भारतानेही आपला वाटा उचलत जीवनावश्यक वस्तू आणि बचाव कार्यासाठी मदत देऊ केली आहे. अशा सामानाने भरलेली तीन जहाजं दोन दिवसांपूर्वी मोझांबिककडे रवाना झाली. नौदलाची सु-, सुजाता, सारथी आणि शार्दूल अशी ही जहाजं आत्ता तिथे मदत कार्य करतायत. पुरानं वेढलेल्या मोझांबिकची छायाचित्र मीडियात यायला सुरुवात झाल्यानंतर जगाला इथल्या परिस्थितीची तीव्रता लक्षात आली. मोझांबिक हा आफ्रिकेतला पूर्वेकडचा एक लहानसा देश आहे. त्याची लोकसंख्या अठ्ठावीस कोटीच्या आसपास आहे. झिम्बाब्वे आणि मलावी हे त्याचे शेजारी देश, या दोघांनाही इदाई वादळाचा फटका बसलाय. आता या पुढच्या फोटोवरना स्पष्ट दिसतंय की जून दोन हजार अठरा मध्ये असा व्यवस्थित कोरडा असलेला हा देश आणि आता समुद्र अख्खा त्या देशात घुसल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. बैरा हे या देशातलं महत्वाचं शहर आहे, पण या पुरामुळे ते असं जलमय झालंय आणि लोकांनी हा असा अक्षरशः जमेल तिथे म्हणजे घरांच्या छपरांवर सुद्धा आश्रय घेतलाय. आतापर्यंत वादळाचा जोरच इतका होता की मोझांबिकमध्ये पोहोचणं सुद्धा कठीण होतं. पण वादळ शमल्यानंतर बीबीसी आफ्रिकच्या टीमनं तिथला हवाई दौरा केला. तिथून फेर्गल कीन यांचा हा खास रिपोर्ट.
पुराच्या पाण्याने जमीन, घर, लोकांचं सामान सुमान आणि अगदी लोकांनाही गिळलंय. इथे आपण समुद्रापासून पंचवीस किलोमीटर दूर आहोत, पण असं वाटतंय की भर समुद्रातच आहोत. या गावाचं नाव बुझी. एरवी या गावाची लोकसंख्या एक लाख सत्तर हजार आहे, पण आता पुराचं पाणी आत शिरल्यावर लोकांनी मिळेल तसा छतावर आसरा घेतलाय. काही निवाऱ्यासाठी या स्टेडियममध्ये आलेत, तर काही लोकांनी पुलावर गर्दी केली आहे. पुलाचा हा रस्ता एका कॅथेड्रलकडे जातो. इतर अनेक इमारतींप्रमाणे कॅथेड्रलचीही हानी झाली आहे. शेकडो लोकांना आतापर्यंत सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय, पण त्यांना मदतीची गरज आहे. इथल्या एका बेटावर दक्षिण आफ्रिकेतून आलेली हेलिकॉप्टर्स उतरली आहेत. त्यांनी लोकांसाठी मदत आणली आहे. हा पांढऱ्या कनातीचा तंबू आहे आणि त्यात आंतरराष्ट्रीय स्तरावरून आलेली मदत साठवण्यात आली आहे. इथेही शेकडो लोकांनी आसरा घेतलाय.
This situation is very, very serious. Uh, it's, uh, it's
परिस्थिती खूपच वाईट आहे. आम्ही संकटात आहोत. पुरामुळे लोक मरतायत.
because uh, the people are dying because of these floods.
जिथे पाणी साचलं नाहीये असे लोक नशीबवानच म्हटले पाहिजेत. पुराच्या पाण्यात वेढलेला असताना या माणसाची सुटका करण्यात आली. वादळ थांबलं रे थांबलं की मदत कार्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. लोकांना पिण्याचं स्वच्छ पाणी देणं ही पहिली प्राथमिकता आहे. बैरा शहरात हजारो विस्थापित आहेत. त्यांना शाळा आणि चर्चमध्ये तात्पुरता निवारा देण्यात आलाय. पडझड झालेली नाही अशा खूप मोजक्या इमारती आहेत. इदाई वादळ येऊन थडकल्याला आता सहा दिवस झालेत. अन्न टंचाई जाणवायला लागली आहे. या महिलेला कसा बसा थोडासा भात मिळालाय.
Ajuda, ajuda nós. Estamos no sofrimento.
आम्हाला मदत करा, मोझांबिकला मदत करा. बैरामध्ये आमची अवस्था खूपच बिकट झाली आहे. पाणी नाही, अन्न नाही, अगदी घरही नाही.
अगदी काहीच दिवसांपूर्वी हे लोक अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होते. या देशाने कधीच जगाकडे मदत मागितली नाहीये. पण आता इतरांसमोर हात पसरण्याशिवाय त्यांच्यासमोर दुसरा पर्यायच उरला नाहीये.